निळगव्हाण येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्साहात साजरी. मालेगाव तालुक्यातील निळगव्हाण येथे श्रीयुत दत्तयुवक मंडळ यांच्या वतीनं सालाबादाप्रमाणे याही वर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा उत्साहात संपन्न झाला. त्यानिमित्तानं आयोजित दहीहंडी कार्यक्रमाचं खास आकर्षण म्हणून सावन्ना महिनामा या अहिराणी गाण्याचे फेम सचिन कुमावत व पुष्पा ठाकूर यांची प्रमुख उपस्थिती लाभली.
वाडी वाडी ये चंदनवाडी, वाडी वाडी ये चंदनवाडी. वाडी वाडी ये चंदनवाडी, वाडी वाडी ये.
यावेळी वाडी वाडी चंदनवाडी व सावन्ना महिनामा या गाण्यांवर त्यांनी ताल धरला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उबाठा उपनेते अद्वय आबा हिरे, राजेंद्र भोसले, प्रसाद बाप्पू हिरे, संभाजी बच्छाव, कैलास तिसगे, लकी खैरनार आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. क्रेनवर असलेली मानाची दहीहंडी लेगल या गोविंदा पथकानं फोडून एकवीसशे रुपयांचा मान पटकावला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं श्री दत्त मंदिरात विद्युत रोषणाई व आकर्षक सजावट करण्यात आली होती. यावेळी गावातील सर्व आदिवासी मुलामुलींनी आपापली कला सादर केली. या प्रसंगी श्री दत्तयुवक मंडळ, सर्व सहकारी व वडनेर पोलिसांचे सहकार्य लाभले. शेवटी आभार प्रदर्शन करत काल्याच्या प्रसादानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.